अरे बापरे, झालं खेळणं चालू. तीन चारही पिलं मोकळेच आता आज का हो?
तिला पियाला नव्हतं सोडलं ते.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज तर सकाळची झाडझूड झाली मस्त. हे वल वल दिसते हे सगळं बैलाचं आहे ढिगाणा रात्रीचा. आणि इकडे तर बरं आमचा बोरच आहे, पाण्याची वानच नाही. तर घरातली झाली झाडझूड, बाहेरची राहिली आता. आणि बाहेरची झाडझूड करायला दुसरा फळा नाही, एकच फळा आहे. घरातली झाडझूड झाल्यावर करायला लागते मग बाहेरची झाडझूड. हे बैल बांधले बाहेर, लंगडू महाराज गेटात. अन्न जे लोक बैल आहात ते लोक लंगडू महाराज गेटातच असतात आमचे. आणि बैल गेले की मग तिकडे बांधतात बैलाच्या ठिकाणी. आणि आईचं चालू आहे मस्त चूल पेटवून पाणी तपवणं.
तू नाही काढू देत का तुझी? नाही बाई, तूही काढू देतो व. नाही, तूही बतेत बते तिची दूध थांब आहे.
लई दूध दूधच खा आता.
तिची दूध थांब आहे नाही ती.
आणि मी बसतो फळा रिकामा व्हायला चुलीजवळ मस्त शेक घेत.
तिची थांब आहे बाई दूध. तूही काढू देतो.
थंडी काही एवढी जास्त नाही, पण हाय जरा वाटते. पाच पाच सात घेतात काय.
डलबू दिले तर माग घेतात. आता जर इकडे काढल्या तर पाच पाच देतात पैसे.
काय फायदा का नाही मग बकरा बाबा, लय महागात लय महागात. आणि किती कुठं नाही.
त्या डोळ्याला गोची किटकला की काय
कुठे
बोंदरी आहे त्याच गावी.
गोची ते बी डोयाले
आता बकरे राहायचं म्हटलं काय सांगा.
गो बकराईत राहतो तर मी बकराच्या जास्त संपर्कात थोडी येतो.
हे बाय काय अंगाले अंगात.
बसूच देत नाहीत ते चूल पेटवल्यावर, त्यालेच थंडी वाजते लय. हे पाय यायले कसं झालं हे खरूज सारखं. फळा रिकामा व्हायला घरातला घेतला मग पसारा आवरून सगळा गोदडायचा. पण तरी झोका झटक्याचाच राहिलाच. आता तो स्वयंपाक झाल्यावर झटकीन मी. एवढं काही विशेष नाही, पिलं काही एवढे घाण करत नाही, सगळं बाहेर येऊन करतात. तेवढे लय हुशार असतात जनावर, एवढी काही घाण नाही करत घरात, सगळं बाहेर येऊन करतात. रोजच पाहू राहिली मी. तर झाली मग सगळी झाडझूड. पण आता फळा कुठे ठेवला तो हुडकावा लागेल.
हा इकडे आहे.
कुकडे आहे, कुठे आहे?
तो तर ठीक दिसला का तू असा हाती द्यावा लागते.
नाही हो, हाती नाही द्यावं लागत. मला प्रश्न पडते की गेटच्या पुढे फळा कसा काय ठेवला. मला मग घेतो आता झाडू बाहेरचं दार.
या दोन पिलापेक्षा शेळ्या नाही फक्त.
ओ my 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 my, चहा चालू झाला का?
शेवगाडी धरली की शेरा बसला खाली.
ते आज सकाळी चहा आहे. <laughs>
हाडा हाडा.
जा अन्न थांबतो ना.
ते पिलं पाहिजे.
अ कृष्णा कुठे गेलता सकाळी?
ते पिल्लं पाहिजे ते कुत्रा हाड हाड.
ये लवकर.
कुत्र्याच्या
मी बाहेर आली की रस्ता नाही का की चालते थांबता का ती चुलीजवळ माया मी आलीस, कारण की कुत्रे लय ह्यात आमच्या गल्लीत.
नाही झालाय का चहा?
मग काय तर आज चहा बिया ओके आहे काम.
हम्म. यातून आता हम्म.
कुठे गेलती? बिरट आणतो आणि एक बिरट आणली माझ्या घरातून.
बस झाली एकच. तेच तर एका बिरेटवर बारा वाजेचेच लोक राहते त्या एका बिरेटवर.
हा.
काय म्हटलं आई? हाय काय म्हटलं?
म्या नाही इने म्हणून राहिलं साडी लय जात चांगली.
चल ये मग घरात ये ये, दूध काढायचं आहे, पिल्लं वळलावर राहिले. बाईले घेतलं धुवून आणि आता काढतो दूध. दूध काढल्याशिवाय दुसरी कामं करता येत नाही मला, कारण तुम्हाला माहीत आहे कालच्या व्हिडिओत पूर्ण दाखवलं मी की तिले गारा लावायचा आहे, दूध काढायचं आहे, पिलं सोडायचं आहे, वघार वळलावर राहिलं त्यासाठी. आणि आमच्या मारू राहिली गप्पा. आणि आज आहे बुधवार, तर दादा गेले सातीत बाजार आणायला. झालं आता सकाळचं तर उरकलं, पिलायले चाराय बांधला, लाईनी पिलं खाऊ राहिले मस्त आणि मोठी पिलं खाऊ राहिले चारा. दादा आले बाजार घेऊन. बाजारात काय काय आणलं दाखवते तुम्हाला आज. आज ऊस नाही आणला दादानं पण.
हम्म, नाही
आ
नाही आणला मला वाटलं असं.
दादाला वाटलं की हे लय खाते ऊस माई बायको, त्यासाठी नाही आणला आज ऊस.
हम्म. ऊस नाही आणला, माझ्यासाठीच नाही आणला.
वांगी सगळे मसाल्याचे वांगे, कलर पाहिजे त्याचा किती मस्त दिसू राहिला, गुलाबी गुलाबी.
पण किती सजरा आहे झाडाला, झाडाला किती साजरे दिसत असते.
झाडाला दिसतही नाहीत ते, झाडाला हे असते ना त्याचे
वालाच्या शेंगा
वालाच्या शेंगा. मला नाही आवडत वाला शेंगा बिंगा.
माझ्या चटणीच्या केल्या की भल्ल्या मस्त लागतात. हे करतात शेंगदाणे मेंगदाणे लावून अशा मस्त तेलात अंड्यात चटणीच्या करा ओतून मस्त लागतात.
हम्म. तुया काही तर केलं नाही आणि म्या काही खाल्लंही नाही.
गोळंबी पाय बरं काय भाव आहे याच्यात.
काय घेतो गोडंबी?
मग आतांसाठी घेतो पाव, आतांसाठी घेतो ना पाव भाव.
आ अथांग काही येईन आणि काय अथांगसाठी घेतो पाव पाहू का मग?
अथांग अजून पुण्यातच आणि आईचं आताच चाललं गोडंबी घेऊन ठेवतो मग अथांगसाठी. जेव्हा आलं ते घ्यावं गोळंबी अथांगसाठी. तर चला मग आता करतो मी खानपानाची तयारी. आणि सकाळी सकाळी जरा जास्तच थंडी वाजत होती म्हणून स्वेटर टोपी घातली होती आणि आता काढून टाकली. एवढी काही थंडी नाही असं वाटू राहिलं, फ्रेश फ्रेश वाटू राहिलं थंडी गेली तर. नाही तर थंडीनं सगळे अकळले होतो, <laughs> काही कामही नाही सुचत जात आणि नाही काही करावं वाटे. चला करा आपली खानपानाची तयारी. आता सगळ्यात पहिले फ्रेश झाल्यावर पाहिजे मला ही साखर पाणी. मग पहिले साखर पाणी करावं लागेल, मग लागेल सगळा मेळ. काय वेळ पण आज अशी बद्दल आहे म्हणजे आलं लय भरून पाय पाऊस येते का काय काय माहीत. दोन चम्मच बस झाले. तशी माझी बहीण म्हणून राहिली की तू लय साखर खाऊ राहिली, लय गोड खाऊ राहिली. आता साखर पाण्यात म्हटल्यावर साखर तर खावाच लागेल जराशी गोड. सकाळी म्हणे सकाळी म्हणते साखर पाणी पेत, ज्यूस पेत. तर आता हे ज्यूसचा कार्यक्रम तिनं मा मागं लावून दिला. खा म्हणे मस्त असते शरीरासाठी. तर मग चला आता हा ज्यूस संपला आजच्यानं. आणि हा आहे तिळगुळा तिळगुळाचा लड्डू. आणि आता काजू बदामचे लड्डू संपले. तर आजच्यानं मग आजच आहे फक्त ज्यूस करायचं आणि आजच्या बाद बंद. आणि तसं आता हिवाळा संपू राहिला, थंडी जराशी कमी पडू राहिली, तर बरोबर काजू बदामचे लड्डू पुरले मला. आणि एवढ्या हिवाळ्यात मी केळं खाऊन मला काहीच नाही झालं यावेळेस, कारण की मी ते ज्यूस पिऊ राहिली म्हणून का काय काय नाही. पण सर्दी विर्दी काही आलं नाही, खोकला एकला उलट चांगला झाला. लय सर्दी खोकला आला होता मले, पण आता बरं वाटू राहिलं. आणि आता अर्ध्यातला अर्धा घेऊ राहिली मी लड्डू, त्याच्यानं गोड नाही लागू राहिलं का काय काय माहीत. का एक घेऊ, दोन केळं आहे एक, तर मग उद्यासाठी ठेवतो. तर उद्याचा दिवस आहे फक्त, आज आज आणि उद्या झालं मग हे केळाचं ज्यूस करणं बंद. मग म्या म्हटलं आता तिनं बहिणीनं सांगितलं तर करून पावा. मग करून पाहिलं तर मग एक दोन दिवसांत काही होणार नाही. तर मग ज्यांना लोक लड्डू आहेत त्यांना लोकच पेत बसली मी. आता लड्डू झाले आणि आता ज्यूस करायचा कार्यक्रम संपला. आता भांड्याचं वायसर कुठे गेलं ते नाही दिसणार लवकर, का धुवून आणलं का नाही म्या. एवढा गयाटा उकळून दिसलं भांड्याचं वायसर. साखर साखर मुरे लोक आणतो मी ज्यूस करीन आता.